रिलॅक्स एकदम, बस. हां, रिलॅक्स. इकडे मात्र. हां,
इथं इथून दुखतं असं फार कमर.
इथं दुखतंय, इथं दुखलं, इथं दुखलं, इकडं हात दुखला, पण हा दुखतोय.
हा हा. हो हो. इकडे नाही, इकडे पेन. हो
या पायाला मग येता इकडे उठून बसा, उठून बसा.
हो हो हो. हं.
पाय इकडे जरा असं सारखा पुढं, पाय खाली असं, बस. आता नीट आहे का? तुमच्या मानेमध्ये C four five C five six मध्ये प्रॉब्लेम आहे, कमरामध्ये इथे L four five L five मध्ये प्रॉब्लेम.
हां.
आता दोन्ही ठिकाणी वरची डी खाली सरकली, डिक सरकून भरपूर दिवस झाले, कमीत कमी पाच वर्ष. पण त्याच्यातलं जे गादी असतं, कार्टिलेज असतं, हळूहळू बाहेर सरकायला लागलं. म्हणून इथून जी डिक सरकून भरपूर दिवस झाले, पण याच्यातलं गादी असते आत्ता सरकली, म्हणून इथून जी वेन्स आहे सर्वायकल नावाची ती दबली गेली. म्हणून इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर या हाताला होत. म्हणून तुम्ही या कुशा झोपले, हात जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मग येणार. बसून उठले की कधी कधी आरं डोकं दुखतंय, बाई छाती इकडं दुखते, पण इकडं इकडं नाही दुखणार, इकडं दुखतंय.
हो. हां.
हीच नस डोक्याला कनेक्ट असते, ही नस इथे दुखेल, पण इकडे नाही दुखणार.
हां.
हीच नस हाताला कनेक्ट इथे, एवढे दाबल्यावर दुखेल.
हो हो
आणि तुम्ही ह्या कुशीवर जास्त झोपता, हो की नाही?
हो हो. हा.
आणि एक तर उशी जास्त घेणार किंवा मान मोडणार, दोन्हीपैकी एक, दोन्हीपैकी एक.
हा. नाही, मान तर मोडत नाही. हां हां
एक तर मानेला झटका नाही येणार किंवा उशी जास्त घेणार, किंवा बोललो मी.
हां.
दुसरं, कमरामध्ये L four five L five मध्ये गॅप आहे, म्हणजे तिथेच वरची ती खाली सरकली, पण डिक सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं कार्टिलेज बाहेर येईल तसं इथून ब्लड सर्क्युलेशन पाहायला होतं.
हां.
तुम्ही झटका बसला, पडले, त्याच्याने ती कार्टिलेज फाटून बाहेर आलं, म्हणून sciatica नावाची नस दबली गेली.
हो.
म्हणून कमरा बसून जो पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग याला याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात क्लिअर होईल, कव्हर होईल.
हं.
याला दहा दिवसाची प्रोसेस आहे. एकदा डिक सेट झाली, कार्टिलेज लेवलला गेलं की ओके, पण याला दहा दिवसाची प्रोसेस आहे. समजलं? हे परमनंटली रिकवर होईल, पण याला नियम आहे आयुष्यभर. तुम्ही नियम तोडला हा त्रास परत परत होईल. म्हणजेच पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचललं परत त्रास,
हा, वजन उचल तर मला मग त्रास होतो.
कमराला झटका बसला, वाकून वजन उचललं लिमिटपेक्षा, परत त्रास होईल. याला आयुष्यभर या गोष्टी लक्षात ठेवायच्या. कमराचा बेल्ट लावूनच प्रवास करायचा, काम करायचा, पालथं झोपायचं नाही, ते ते बसायचं नाही, आंबट वातड गॅस ऍसिडिटी होईल असे पदार्थ खाऊ नका.
नाही, तिथं बंद मला, कारण अं, याचा प- अं, जरा प्रॉब्लेम झाला होता तर त्या- तेव्हा मग गोळी पण चालू माझी अष्ट पंच्याहत्तर आणि क्रोमाटिन.
पालथं झोप, हा हा पालथं झोप, डोकं इकडे पाय पूर्ण पालथं सरळ झोपा इकडे, होताना झोपा सरळ.
आणि या हाडाचा त्रास झालेला आहे थोडासा.
इथं दुखतं का? हा, त्याला नाही काय करणार, त्याला हरण्यावर नाही, फक्त आम्ही हाडावरती काय पालथं पूर्ण पूर्ण पालथं झोपा.
हा. नाही का? हो. पूर्ण. हा.
याचा एम आर आय केला त्याच्या स्पष्ट दिसतो, मी तुम्हाला डायरेक्टली सांगतोय चेक करून. कोणताही डॉक्टर एम आर आय केल्याशिवाय शिवाय सांगत नाही.
हात खाली. रिलॅक्स. इकडे मान. हां, कप किती भरले?
भरले.
कुशीवर झोपा. माझ्याकडे तोंड करा, माझ्याकडे करा. शिवाय उठा हळूच. एक मिनिट. रिलॅक्स एकदम. बस. हां, पाय इकडे, डोकं इकडे करा. इकडे डोकं करा. हं, उठा हळूच. पाय इकडे. बनेल काढून घ्या.